नमस्कार. vedhjyotishshastracha या अभ्यास मालिकेचा 6वा भाग आज आम्ही आपल्यापुढे आणीत आहोत. आमच्या मागच्या भागांना पण आपण जो उदंड प्रतिसाद दिलात त्याबद्दल तुमचे आभार. असाच प्रतिसाद नेहमी देत जा. ज्यांनी अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती बटन दाबा, म्हणजे आमचे पुढील व्हिडिओ आपणास बघण्यास मिळतील. चला तर आज आपण आपल्या आजच्या भागाला सुरुवात करूया. मागच्या भागामध्ये आपण पंचांगाची माहिती घेतली होती. पंचांगाची 5 अंग कोणती ती आपण पाहिली होती. तिथी, वार, नक्षत्र, योग आणि करण हे जे पंचांगाचे 5 अंग आहेत त्याची माहिती आपण मागच्या भागात घेतली होती. आणि आजच्या भागात आपण प्रत्यक्ष पंचांगांची ओळख करून घेणार आहोत. तर आपल्यासमोर मुंबईचं जे कालनिर्णय पंचांग आहे हे पंचांग आपल्यासमोर इथे मी आपल्यासमोर आणलेलं आहे. असे कोणतंही पंचांग तुम्ही घेतलात तर त्याची जी बेसिक माहिती असते त्याच्यामध्ये म्हणजे त्या पंचांगावरती आपलं शक असतं. इथे हे आता 1946चं शक आहे. नंतर श्रीमद भूपती शालिवाहन शके 1946 आणि क्रोधी नाम संवत्सर. प्रत्येक संवत्सराला एक नाव असतं, तसं ह्या 1946चं जे संवत्सर आहे त्याला क्रोधी नाम संवत्सर असं आहे. नंतर ते पंचांगाचं नाव, जसं इथे कालनिर्णय पंचांग आहे किंवा दाते पंचांग आहे, ढवळे पंचांग आहे, बरेच पंचांग आहेत. कोणतेही पंचांग तुम्ही घेतलं आणि मग इथे पंचांग ज्यांनी काढलेलं आहे त्यांचं नाव इथे आहे. आणि ह्या पंचांगाचा कालमर्यादा म्हणजे हे संवत्सर कुठून सुरू झालं आणि कुठे संपणार आहे त्याच्या तारखा दिलेल्या आहेत. म्हणजे मंगळवार दिनांक 9 एप्रिल 2024 ते शनिवार दिनांक 29 मार्च 2025, म्हणजे हे संवत्सराचा कालखंड आहे आपला, तो इंग्रजी तारखेप्रमाणे इथे दर्शवलेला आहे. नंतर शिवराज्याभिषेक शक दिलेला आहे, ते 350 351 दिलेलं आहे. विक्रम संवत जे आहे ते 2080 आणि 2081, 2080चं राक्षस नाम आहे आणि 2081चं अनल नाम संवत्सर आहे. तर अशी ही मुख्य माहिती पहिल्या पानावरती असते. आता आपण दुसऱ्या पानावर जाऊया, जिथे पंचांगाची अनुक्रमणिका आपल्याला दिसेल. या अनुक्रमणिकेमध्ये ही फार महत्त्वाची आहे. याच्यामध्ये इतकी माहिती तुम्हाला बघता येईल की ती माहिती मी तुम्हाला थोडक्यात सांगितलं तर पंचांगाच्या त्या त्या पानावर जाऊन तुम्हाला ती माहिती बघता येईल. सुरुवातीला म्हणजे इथे 2 नंबरचं पान संवत्सर फळ दिलेलं आहे. म्हणजे हे संवत्सर, हे वर्ष कसं जाईल त्याचं फळ दिलेलं आहे. त्याच्यामध्ये यावर्षी पीक पाणी, पाऊस पाणी कसं होईल किंवा जनतेला हे कसं महागाई वगैरे कशी असेल या संदर्भात सगळं विवेचन केलेलं आहे. आणि हे सगळं तुम्हाला ह्या संवत्सर फळामध्ये तिथे वाचता येईल. नंतरचं जे आहे ते ग्रह राशी प्रवेश 4 नंबरच्या पानावरती आहे. याच्यामध्ये पुढच्या 5 वर्षातले ग्रह राशींचे ग्रहांचे प्रवेश, राशी बदलतो ग्रह, त्या ग्रह राशींचे प्रवेश पुढच्या 5 वर्षाचे तुम्हाला दिलेले आहेत. म्हणजे एखादा ग्रह तुम्हाला बघायचं असेल की शनीचा पालट केव्हा होणार आहे किंवा गुरु बदल केव्हा होणार आहे, तर तुम्हाला पुढच्या 5 वर्षाचे ते या पानावरती बघायला मिळतील. त्याच्यानंतरचं महत्त्वाचं पान आहे ते अवकहाडा चक्र आहे. ते पान क्रमांक 6, 7 आणि 10 वरती आहे. हे सुद्धा फार महत्त्वाचं आहे. इथे प्रत्येक राशी, त्या राशीमधले नक्षत्र, त्या नक्षत्रांचे चरण, त्यांची व्याप्ती, अशी बऱ्याच गोष्टी या अवकळा चक्रामध्ये दिलेल्या आहेत. आणि हे अतिशय चांगल्या प्रकारे तिथे वर्णन त्याचं केलेलं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला कोणत्या राशीमध्ये कोणते नक्षत्र येतात, एखाद्या राशीमध्ये जातकाच्या जन्माच्या वेळी चंद्र कोणत्या अंशावरती, कोणत्या चरणामध्ये आहे, मग त्या चरणाक्षर दिलेले आहेत, त्यावर तुमची जातकाचं नाव ठेवायचं असेल, बालकाचं नाव ठेवायचं असेल तर कोणत्या आद्याक्षरावर न ठेवायचं, ही सगळी माहिती आणि याशिवाय आणखी बरीचशी माहिती तिथे दिलेली आहे. प्रत्येक नक्षत्राला नाडी दिलेली आहे, योनी दिलेली आहे, देवता दिलेली आहे, गण दिलेला आहे, अशा बऱ्याच गोष्टी तिथे आहेत. त्या गोष्टी तुम्हाला अगदी सूक्ष्मप्रमाणे तिथे वाचता येतील. ही 6, 7 आणि 10 नंबरच्या पानावरती या पंचांगामध्ये आहेत ते. त्याच्यानंतर राशींचे घातचक्र दिलेलं आहे पान क्रमांक 12 वरती. राशींचे घातचक्र म्हणजे आपली जी राशी असते त्या राशीला कोणती राशी घातक आहे, कोणता प्रहर घातक आहे, कोणतं नक्षत्र घातक आहे, कोणता दिवस घातक असतात, कोणती तिथी घातक आहे, या सगळ्यांचा विचार तिथे दिलेला आहे. तर हा जो घातचक्र असतो त्यावेळेला तुम्ही कोणत्या बाहेर प्रयाण करणार असाल, कुठे सरकारी कामाकरता जाणार असेल तर त्या कामाकरता ही माहिती अवॉइड करायला पाहिजे घातचक्रातली, तर ते तुम्हाला तिथे मिळेल. नंतर तिथी आणि करण काढण्याचं कोष्टक म्हणजे हा नंबर 13 वरती दिले. आपण म्हटलं होतं तिथी म्हणजे रवी आणि चंद्राच्या भ्रमणांवरती अवलंबून आहे की चंद्र ज्यावेळेला रवीच्या पुढे 12 अंश जातो त्यावेळेला एक तिथी पूर्ण होते. मग हे जे अंतर किती होतं ते पंचांगात केव्हा संपतं ते दाखवलेलं असतं. आणि हे जे ज्योतिषशास्त्राचा अभ्यास करतात आणि त्यांना गणिताने ते काढायचं असतं तिथी आणि करण, तर त्यांच्याकरता हे कोष्टक फार महत्त्वाचे 13 नंबरच्या पानावर. नंतरचं जे उपनयन मुहूर्त आहेत नंतर दिवसांचे उपनयन मुहूर्त आहेत, विवाह मुहूर्त आहेत, भूमिपूजन मुहूर्त आहेत आणि हे बाकीचे विवाह संबंधीची ज्या गोष्टी उपयुक्त सूचना वगैरे आहेत या त्या त्या पानावर तुम्हाला जाऊन ते मुहूर्त तुम्हाला शोधता येतील. म्हणजे त्याच्याकरता पण तुम्हाला कुठे बाहेर जायला नको. तर ते मुहूर्त, परत ते मुहूर्त कसे बघायचे, मुहूर्त आपल्याला लाभतो की नाही हे सुद्धा तिथे दिलेलं आहे, विवाह मुहूर्ताविषयी वगैरे. आणि ही माहिती सगळी तुम्हाला फार उपयुक्त आहे या पंचांगामध्ये. वास्तुशांतीचे मुहूर्त आहेत, नंतर बाकीचे पण खूप ठिकाणचे आहेत. नंतर प्रमुख ठिकाणचे मुंबईचे दैनंदिन चंद्रोदय दिलेले आहेत आणि चंद्रास्त पण दिलेले आहेत. नंतर त्याच्यानंतर संकष्टी चतुर्थीचे जे मुहूर्त आहेत, संकष्टीचा चंद्रोदय दिलेला असतो. हे सगळे इथे शुभाशुभ वेळा ज्या आहेत, चैत्र शुक्ल पक्ष शुभाशुभ वेळा आहुती करता ते सुद्धा लाभणाऱ्या वेळा तिथे दिलेल्या आहेत. म्हणजे एखाद्या वेळेस तुम्ही काय शुभ कार्य करत असताना तिथे जर काय होम हवन करत असेल तर अग्नी पृथ्वीवर असावा लागतो. तर असा अग्नी पृथ्वीवर आहे की नाही ते बघण्यासाठी पण तिथे एक कोष्टक आहे, तर ते सुद्धा दिलेलं आहे. पुढे मकर संक्रांतीचं फळ दिलेलं आहे. दरवर्षी मकर संक्रांती जी येते त्यावेळेला मकर संक्रांत कशावर बसलेली आहे, मग त्याच्या काय फळ मिळेल, त्याची सगळी माहिती तुम्हाला इथे 100 नंबरच्या पानावर ह्या पंचांगामध्ये मिळेल. नंतर महादशा ज्या विविध प्रकारच्या एकंदर 42 प्रकारच्या महादशा आहेत, त्याच्यापेक्षा प्रमुख म्हणजे विश्वोत्तरी महादशा, अष्टोत्तरी महादशा, योगिनी महादशा या महत्त्वाच्या आहेत. त्यापैकी अष्टोत्तरी महादशेतील महादशाने अंतर्दशा तसंच विश्वोत्तरी महादशेतील अंतर्दशा कोष्टकं ही 101 नंबरच्या पानावर दिलेली आहेत. योगिनी महादशा व अंतर्दशांचं कोष्टक आणि ऋष वास्तुचक्र म्हणजे वास्तूचे चक्र जे आहे ऋष वास्तुचक्र ते सुद्धा 102 नंबरच्या पानावर दिलेलं आहे. नंतर गोरक्षमते गमनास मुहूर्त, आनंदादी योग आणि फळ म्हणजे प्रत्येक वेगवेगळ्या प्रकारचे मुहूर्त आपल्याकडे दिलेले आहेत. तर ते गोरक्षमते जे मुहूर्त चांगले आहेत, आनंदादी योग आहेत, ते 103 नंबरच्या पानावर दिलेले आहेत. नंतर श्री रामनवमी ते हनुमान जयंती असा राम मारुती सप्ताह साजरा करा असं एक आर्टिकल यामध्ये एक दिलेलं आहे, लेख दिलेला आहे. नंतर संपूर्ण वर्षाचं मासवार राशी भविष्य 105 ते 113 या पानांवरती दिलं आहे. नंतर आपल्या कोळी बांधवांकरता किंवा ज्यांना समुद्राशी संबंध येतो त्यांच्याकरता मुंबई बंदरातील भरती ओहोटीच्या वेळा दिलेल्या आहेत, ते 114 ते 116 नंबरच्या पानावरती. <clears throat> नंतर जन्मवेळच्या चंद्रराशीवरून ग्रहांची दशा व फलं पाहण्याचे कोष्टक किंवा शस्त्रक्रियेकरता शुभ दिवस कसा निवडायचा, शुभ वेळ कशी निवडायची त्याचं माहिती ही 117 नंबरच्या पानावर दिलेली आहे. नंतर सर्व कार्यामध्ये साधारण दिनशुद्धी कशी असते, ती दिलेली आहे. महाराष्ट्रातील सगळ्या जिल्ह्यांचे सूर्योदय आणि सूर्यास्त 5-5 दिवसाच्या अंतराने दिलेले आहेत. जे ज्योतिषशास्त्राचा अभ्यास करतात त्यांना याचा विशेष उपयोग होतो. नंतर स्पष्ट चंद्रावरना विषुवत्तर दशेचा भोग्यकाल काढण्याची सुलभ कोष्टकही ज्योतिषशास्त्राचा अभ्यास करणारे जे अभ्यासक आहेत आणि ज्यांना गणित करावं लागतं त्यांच्याकरता हे सगळं आहे. नंतर नेत्ररोग आणि सूर्य उपासना असा एक लेख चांगला ह्या पंचांगात दिलेला आहे. नंतर प्रत्येक लग्नाचे शुभ नवमांश दिलेले आहेत. ह्याचा उपयोग तुम्हाला मुहूर्ताकरता होतो खूप. नंतर 12 राशींचं षडवर्ग बलकोष्टक हे सुद्धा 128 नंबरच्या पानावर, म्हणजे जी वर्ग कुंडली आपण म्हणतो ज्योतिषशास्त्राचा अभ्यास करताना, तर ते षडवर्ग कुंडल्यांचं, षडवर्ग म्हणजे सहा प्रकारचे जे कुंडली आहेत, म्हणजे होरा कुंडली आहे, द्रेष्काण कुंडली आहे, नवमांश कुंडली आहे, सप्तमांश कुंडली आहे, तसंच द्वादशांश कुंडली आहे आणि त्रिशांश कुंडली आहे. अशा ह्या सगळ्या षडवर्ग ज्या सहा प्रकारच्या कुंडली आहेत त्यांचं त्या कुंडल्या कशा काढायच्या त्याचं कोष्टक हे बलकोष्टक जे आहे ते 128 नंबरच्या पानावर दिलेलं आहे. परत गणिताचा अभ्यास करणाऱ्यांना चरांतर मिनिटं सारणी, तारखेवरना रोजची रविक्रांती हे गणिताकरता उपयोग होतं. वेलांतर संस्काराचं कोष्टक आहे. राहू, गुलूक, गुलिक, यमगंडकाल हे सगळं ह्या 129 आणि 130 पानावरच्या पानावर दिलेलं आहे. आणि मुंबई व्यतिरिक्त प्रमुख ठिकाणचं इष्ट वेळचं लग्न निश्चित कसं करावं, म्हणजे जर तुम्हाला कुंडली मांडायची असेल आणि लग्नस्थळ जन्मस्थळ जर मुंबई व्यतिरिक्त दुसरं कुठलं असेल तर ते कसं निश्चित करायचं त्याची माहिती ही 130 नंबरच्या पानावर दिलेली आहे. प्रमुख गावांची त्यांनी तिथे दिलं आहे, लग्न कोणतं असेल त्यावेळेला ते तिथे काढून दिलेलं आहे. आता ही झाली आपली याची अनुक्रमणिका, म्हणजे पंचांगामध्ये काय काय दिलेलं आहे हे फक्त खुलासा मी तिथे केलेला आहे. डिटेल माहिती तुम्हाला त्या त्या पानावर गेल्यानंतरच ते घेता येईल तुम्हाला. तर हे बघा तुम्ही. आणि याच्यानंतर आता आपण प्रत्यक्ष पंचांगाचं पान वाचणार आहोत. तर आता आपण पंचांगाचा जो महत्त्वाचा भाग आहे म्हणजे पंचांग कसं वाचायचं त्याच्याकडे आपण येणार आहोत. तर त्याच्याकरता मी हे एक पंचांगाचं पान आपल्यासमोर ठेवलेलं आहे, तर त्याची आपण माहिती घेऊया. तुमच्याकरता मी आज आपण 1 मे आहे, 1 मेच्या दिवशी आपण हा व्हिडिओ शूट करत आहोत, त्यामुळे 1 मेच्या दिवसाचाच पंचांग आज आपण वाचणार आहोत. तर 1 मेच्या दिवसाचं पंचांग वाचण्याकरता आपण 24 एप्रिल ते 8 मे या कालावधी म्हणजे या पंधरवड्याचं जे पंचांग आहे ते पान आपण इथे घेतलेलं आहे. आता ते पंचांग कसं वाचायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर इथे सुरुवातीला बघा वरती दिलेलं असतं श्री शालिवाहन शके 1946, म्हणजे काय आहे की 1946 हे वर्ष जे आहे संवत्सर वर्ष आहे हे प्रत्येक पानावर दिलेलं असतं. नंतर त्या संवत्सराचं नाव प्रत्येक पानावर दिलेलं असतं. इथे जे आपण विक्रम संवत बघितलं होतं चैत्री म्हणजे चैत्र महिन्यापासून सुरू होणार ते 2081 आणि कार्तिक महिन्यापासून सुरू होणार ते 2080, म्हणजे दोन विक्रम संवत त्याच्यामध्ये मिक्स झालेली आहेत. त्याच्यानंतर इथे चैत्र कृष्ण पक्ष दिलेला आहे, 24 एप्रिल ते 8 मे पर्यंतचा कालावधी या पानावरती आहे. आता आपल्याला आजचं पंचांग वाचायचं आहे. त्याच्या अगोदर आपण पंचांगाची 5 अंग जे दिलेले आहेत ते 5 अंग इथे कसे दिलेत बघा. इथे पहिलं अंग दिलेलं आहे, त्याच्यामध्ये इंग्रजी तारीख दिली आहे, इथे इंग्रजी दिनांक आणि वार दिला आहे आपला. नंतर पंचांगाचे दुसरं अंग जे आहे ते तिथी आहे, ती तिथी कोणती आहे त्या इथे दिलेल्या आहेत. नंतर त्या तिथीचा समाप्ती काळ दिलेला आहे, म्हणजे ती तिथी केव्हा संपणार आहे त्याचा काळ दिलेला आहे, म्हणजे ती तिथी केव्हा संपते ती वेळ दिली. पंचांगामध्ये सगळ्या वेळा समाप्तीच्या आहेत हे लक्षात ठेवा तुम्ही. तर तिथीच आहे. नंतर तिसरं अंग जे आहे नक्षत्र, ती त्या त्या दिवशी कोणतं नक्षत्र असणार आहे त्याची माहिती इथे दिलेली आहे आणि त्या नक्षत्राची समाप्ती केव्हा होणार आहे ते इथे दिलेलं आहे. चौथं अंग जे आहे ते योग आहे, म्हणजे त्या दिवशी आपण ज्या दिवशीचं पंचांग वाचणार त्या दिवशी कोणता योग आहे तो इथे दिलेला आहे आणि तो योग किती वाजेपर्यंत आहे किंवा किती वाजता त्याची समाप्ती होणार आहे ते सुद्धा बाजूला दिलेलं आहे. नंतर पाचवं अंग म्हणजे करण. एका तिथीमध्ये दोन करण असतात, त्याच्यामुळे पहिलं करण कोणतं असणार आहे त्या तिथीचं आणि त्याचं समाप्तीकाळ कोणता आहे, दुसरं करण कोणतं आहे त्याचं समाप्तीकाळ कोणतं आहे ते इथे दिलेलं आहे. ही पंचांगाची 5 अंग आपण इथे बघणार आहोत. त्याच्यानंतरची पुढची जी माहिती आहे ती दिनमान दिलं आहे, प्रत्येक दिवसाचं दिनमान किती आहे ते इथे दिलेलं आहे. नंतर प्रत्येक दिवसात सूर्योदय किती वाजता होणार आहे आणि सूर्यास्त किती वाजता होणार आहे ते सुद्धा इथे दिलेलं आहे. नंतरचा जो कॉलम आहे तिथे चंद्र राशी, आजच्या दिवशी चंद्र कोणत्या राशीमध्ये आहे आणि तो किती वेळ असणार, संपूर्ण दिवस असणार आहे की किती वाजेपर्यंत असणार आहे त्याचा उल्लेख या इथे ह्या कॉलममध्ये केलेला आहे. त्याच्यानंतर इथे भारतीय दिनांक दिलेला आहे. भारतीय दिनांक म्हणजे भारतीय कॅलेंडर जे आहे तर ते वरती ते दिलेलं असतं वैशाख वगैरे, तर त्याचा दिनांक इथे दिलेला आहे. नंतर मुस्लिम दिनांक, मुस्लिम जो मास आहे, मुस्लिम शव्वाल मास आहे, मुस्लिम शव्वाल मास चालू आहे आता यावेळेला, तर त्याचा कोणता दिनांक आहे मुस्लिम तो. नंतर पुन्हा आपल्या माहितीकरता इंग्रजी दिनांक दिलेला आहे. इथे जी प्रत्येक दिवसाच्या पुढे त्यांनी त्या त्या दिवसाचं वैशिष्ट्य म्हणजे त्या त्या दिवसाचं विशेष काय आहे त्याची माहिती इथे दिलेली आहे. ही माहिती जर एका ओळीत जर राहिली नसेल तर तिथे ते असा त्या दिवसाचा आकडा लागतात तिथे त्या दिवसाचा, आणि खाली त्याचं आपल्याला त्याची माहिती परत दिलेली असते. आणि हे जे आहे इथे शेवटच्या दिवसाची, म्हणजे त्या पंधरवड्याच्या शेवटच्या दिवसाची सूर्योदयाची कुंडली इथे मांडलेली असते. म्हणजे याच्यावरून आपल्याला कल्पना येईल की त्या पंधरवड्यामध्ये कोणत्या ग्रहाने राशीबदल केला आहे वगैरे याची माहिती आपल्याला त्याच्यामध्ये मिळू शकेल. आता आपण प्रत्यक्ष पंचांग वाचना करत जाऊया. आज आपली तारीख 1 तारीख आहे, तर ह्या पानामध्ये इथे बघा 24 एप्रिलपासून सुरू झालेलं आहे. 24, 25, 26, 27, 28, 29, 30 आणि आज 1 मे आहे. आज 1 मे आहे. तर ही ओळ आपण आता इथे वाचणार आहोत पंचांगाची. म्हणजे वरची जी डिटेल माहिती, जनरल माहिती वाचल्यानंतर आज 1 मे आहे, म्हणजे वार बुधवार आहे. आजची तिथी अष्टमी आहे आणि ही अष्टमी 28 वाजून 1 मिनिटाने संपणार आहे. 28 वाजून 1 मिनिटाने म्हणजे जे मग तुम्हाला माहिती आहे इथे आपण रेल्वे टाईम प्रमाणे टाईम मोजतो, म्हणजे 12च्या नंतर 13, 14, 15 आणि 24च्या नंतर 25, 26, 27, 28, कारण काय आपला दिवस एका सूर्योदयापासून दुसऱ्या सूर्योदयापर्यंत असतो. म्हणून 24ला आपण न थांबता इंग्रजी तारीख 24ला संपते, परंतु आपला वार मात्र दुसऱ्या सूर्योदयापर्यंत असल्यामुळे आपण 24च्या पुढे पण 25, 26, 27, 28, 29, 30 पर्यंत आपले आपण त्या आकडे मोजत जातो. तर इथे जी अष्टमी आहे ती 28 वाजून 1 मिनिटांनी म्हणजे पहाटे 4 वाजून 1 मिनिटापर्यंत अष्टमी आहे तिथे. नंतर मग नवमी लागणार आहे. नंतर आजचं नक्षत्र आहे चंद्र नक्षत्र, ते श्रवण आहे आणि श्रवण नक्षत्र 27 वाजून 10 मिनिटापर्यंत आहे. म्हणजेच कधी आहे तर मध्यरात्री 2 वाजून 10 मिनिटापर्यंत आहे. 24 नाही 3 वाजून 10 मिनिटापर्यंत आहे तर श्रवण नक्षत्र चंद्राचं. नंतर हा योग आहे आजचा शुभ योग आहे, तो 20 वाजेपर्यंत आहे, म्हणजे रात्री 8 वाजेपर्यंत शुभ योग आहे, शुभ नावाचा योग आहे. त्याच्यानंतर शुक्ल योग सुरू होणार आहे. नंतर आजचं जे पहिलं करण आहे तिथीचं ते बालवकरण आहे, हे संध्याकाळी 4 वाजून 56 मिनिटापर्यंत आहे. त्याच्यानंतर तिथीचं दुसरं करण सुरू होणार आहे, ते कौलवकरण आहे, ते 28 वाजून 1 मिनिटापर्यंत. आता हे जे दुसरं करण जे असतं हे नेहमी तिथी समाप्तीला संपूर्ण संपतं. बघा इथे 28/1 दुसरं करण संपतंय आणि तिथीसुद्धा आपण इथे 28/1 संपते असं दाखवलेलं आहे. तसं कौलवकरण ते आहे. नंतर आजचं दिनमान जे आहे, आजच्या दिवसाचं दिनमान आहे ते आहे 12 तास आणि 46 मिनिटं. तुम्हाला माहिती आहे आता उत्तरायण आहे, उत्तरायणामध्ये आपल्याकडे दिवस मोठा असतो आणि रात्र छोटी असते. तर आजचं दिनमान जे आहे ते 12 तास आणि 46 मिनिटाचं आहे आजचं दिनमान. आता हे दिनमान कसं करतात तर सूर्यास्त वजा सूर्योदय असं आपण करतो. आता इथे बघा, सूर्योदय आहे 6 वाजून 13 मिनिटाचा आणि सूर्यास्त आहे 18 वाजून 59 मिनिटं. आता ह्यांची जर तुम्ही वजाबाकी केलीत, 18 59 मधनं 6 13 जर घालवलेत तर हे दिनमान तुम्हाला येईल 12 तास 46 मिनिटं. इथे तुम्हाला रेडीमेड करून दिलं पंचांगामध्ये, म्हणजे तुम्हाला काही कॅल्क्युलेशन करायला नको. आता आजच्या दिवशी चंद्र जो आहे हा मकर राशीमध्ये आहे. मकर राशीच्या पुढे त्यांनी तास मिनिटं काही दिलेले नसल्यामुळे तो संपूर्ण दिवस आजचा मकर राशीमध्ये असणार आहे. संपूर्ण दिवस मकर राशीमध्ये असणार आहे. आणि बघा पुढच्या दिवस उद्या पण सुद्धा मकर राशीमध्ये तो 14 वाजून 32 मिनिटापर्यंत असणार आहे. नंतर तो कुंभेत जाणार आहे. तर आजचा संपूर्ण दिवस चंद्र मकर राशीमध्ये आहे. आजचा भारतीय दिनांक जो आहे, भारतीय कॅलेंडर आपले जे आहे त्याचा 11 वैशाख आहे, 11 तारीख आहे, वरती दिलेला आहे वैशाख महिना. नंतर मुस्लिम दिनांक जो आहे तो 21 आहे. आता इथे मुस्लिम 14 पासून 28 पर्यंत त्यांना त्यातला 21 तारीख आज आहे त्यांची, 21 शव्वाल असं आहे ते. आणि पुन्हा आपली इंग्रजी तारीख परत आपल्याकडे रिपीट केली त्यांनी, 1 तारीख दिली, म्हणजे दोन्ही बाजूने शोधायला तुम्हाला बरं पडेल म्हणून. आजच्या दिवसाचं विशेष म्हणजे आज अष्टमी असल्यामुळे कालाष्टमी दिलेली आहे इथे. नंतर महाराष्ट्र दिन आहे. नंतर आज गुरुचा वृषभ राशीमध्ये प्रवेश आहे सकाळी 11 वाजून 34 मिनिटांनी. गुरु आज वृषभ राशीमध्ये प्रवेश करतोय. गुरुचं वृषभ संक्रमण आज आहे, तर त्याची सगळी माहिती तुम्हाला ही या इथे दिलेली आहे. म्हणजे पंचांग वाचताना तुम्हाला किती माहिती मिळते आणि किती प्रकारचं ज्ञान तुम्हाला होतं हे आपल्याला या पानावर कळेल. असं कोणत्याही दिवसाचं पंचांग तुम्ही अशा प्रकारे वाचलं तर त्या दिवसाचा दिनविशेष काय आहे, त्या दिवशी नक्षत्र कोणता आहे, योग कोणता आहे, किती वाजेपर्यंत आहे, ही सगळी माहिती तुम्हाला मिळणार आहे. नंतर ते दुसरं जे पान आहे अजून याच्या शेजारचं पान, तिथे गणिताचा अभ्यास आहे. जो गणिताचा जे अभ्यास करतात त्यांच्याकरता आहे तो. तिथे ते शुभाशुभ वगैरे पण दिलेलं आहे. तर असं हे पंचांगाचं पान. अशा प्रकारे जर तुम्ही पंचांग वाचलं तर तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी त्याच्यामध्ये अवगत होतील. अवकडा चक्राचा अभ्यास व्यवस्थित केला तर तुम्हाला खूपशा गोष्टींचं नॉलेज त्याच्यामध्ये मिळेल. आत्ता इथे विस्तार भयास्तव आपल्याला सगळं डिटेलमध्ये बघता येत नाही, तरी पण हे इतकंच असेल तर तुम्हाला व्यवस्थित पंचांग वाचता येईल. तर आज आपण इथे थांबूया आणि पुढच्या वेळेला आपण पुढच्या भागाला सुरुवात करूया. पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती प्रेस करा, म्हणजे आमचे नियमित अपडेट तुम्हाला मिळत राहतील.